पण आहे
भरपूर ॲक्च्युली व्हरायटी आहे त्यांच्याकडे, भरपूर डिझाईन आहेत. राम मंदिरमध्ये सध्या ट्रेंडिंगला आहे.
बनवलेली आहे. थप्पड मारला की लाईट येते.
अच्छा, स्पेसवाली राखी गणपतीसाठी नवीन. हा, टाळी टाळी वाजवायची फक्त आणि ऑटोमॅटिकली घुंगरू वाजवले जातील. अरे वा, मस्त. बापरे, 120 रुपये.
रेट आहे फक्त.
वाव, सुंदरच आहे. 120 रुपयामध्ये बघू शकता, खूप सुंदर सुंदर पाळणे आहेत हँगिंगसाठी. म्हणजे रेग्युलर आपण घरामध्ये पण लावू शकतो किंवा आपण गणपतीमध्ये दिवाळीसाठी वगैरे.
लावू शकतो कुठला पण
अच्छा, गणपतीसाठी हे डेकोरेशनसाठी किंवा असंच ठेवू शकतो आपण. सुंदर आहे तर 100 रुपयाला.
मला
वा, भारी आहे. मला वाटलं खरोखरचे मोदक दिले खायला आणि मेणबत्ती दिली मला खायला. <laughs> शेणीपासून तयार केलेले दिवे आहेत ते.
वास्तू.
10 रुपयाला बघू शकता. हळदी कुंकवाचं करंड आहे किंवा नॉर्मल आपल्या टेबलवर पण ठेवू शकता. सुंदर आयटम आहे, फक्त 35 रुपयाला आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे राखीच्या आणखीन एका दुकानामध्ये. आणखीन एक शॉप आहे इथे, जे स्वतः इथले स्वतः सगळ्या गोष्टी मॅन्युफॅक्चर करतात, स्वतः सगळ्या बनवतात राख्या किंवा इथे गणपतीचं पण ॲक्च्युली सामान मिळतं, पण सध्या राखींचा सीझन आहे, त्याच्यामुळे सध्या राख्या तुम्हाला दाखवते. आणि याच्यानंतर गणपतीचं पण सगळं मटेरियल मिळेल, तर तो ब्लॉग मी नंतर येऊन परत शूट करेन. आणि आता सध्या तुम्हाला इथे राख्या दाखवते. इथे 50 पैशापासून ते 100 रुपयापर्यंत राखी इथे मिळेल. आणि ॲक्च्युली त्यांचा मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे खूप स्वस्त आणि मस्त आणि खूप चांगल्या व्हरायटीमध्ये इथे राख्या आलेल्या आहेत. दाखवते मी राख्या कशा आहेत आणि काय क्वालिटीमध्ये आहेत किंवा काय रेंजमध्ये आहेत. PANNA म्हणून आहे SHREE AMBIKA CREATION. तर इथे सगळ्या प्रकारच्या तुम्हाला मटेरियल मिळेल, राखीचं, ज्वेलरीचं.
पाठीमागे.
आणि बघा, ह्या सगळ्या वस्तू इथे तुम्हाला पाहायला मिळतील. नाव सांगा सर तुमचं.
नमस्कार, माझं नाव आहे विनोद जैन.
विनोद जैन.
हां, मी इकडे राखीची मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि आम्ही राखीमध्ये कमीत कमी 2,000 ते 3,000 व्हेरायटी बनवतात.
अच्छा,
50 पैसे राखीपासून आमच्याकडे 100 रुपये नगपर्यंत राखी तुम्हाला भेटेल आणि प्रत्येक राखी तुम्हाला लूज अँड पॅकिंग जशी पाहिजे तशी फॅन्सी व्हेरायटी भेटेल आणि टोटल फिनिशिंगमध्ये माल भेटेल.
2.
एकदा तुम्ही आमच्याकडे येणार ना, तुम्हाला चांगली व्हेरायटी, व्यवस्थित व्हेरायटी भेटणार आणि रेटसुद्धा व्यवस्थित भेटणार आणि लुक वाईज आणि क्वालिटी वाईज एकदम छान व्हेरायटी भेटणार आमच्याकडे.
हां, ओके.
हे राखी आहे ना, कमीत कमी समजा 7 रुपये डझन आहे, 50-55 पैशाच्या आसपास आहे.
अच्छा,
तिथपासून तुम्हाला 12 रुपये, 24 रुपये डझन, म्हणजे हां, जशी घेणार
12 रुपये डझन, 24 रुपये डझन, 50 पैसे, 60 पैसे, 1 रुपया, अशा 2 रुपये अशा टाईपमध्ये.
2 रुपये, जशी व्हेरायटी घेणार तुम्ही तशी व्हेरायटी भेटणार.
हां, आणि भरपूर ॲक्च्युली व्हरायटी आहे त्यांच्याकडे, भरपूर डिझाईन आहेत आणि खूप सुंदर सुंदर छान अशा राख्या आहेत इथे.
बारक्या मुलामध्ये पण आहे. EV लाईमध्ये हवं असले तर EV लाईमध्ये स्पेशली EV लाई
हे बघा, हे बघा, स्पेशल राख्या पण आहेत ज्या सिंगल पॅकिंगमध्ये आहेत. या कशा आहेत?
कुठली 20 रुपये.
ही 20 रुपयाला राखी आहे.
सध्या राम मंदिर अयोध्येच्या ट्रेंडच्या हिशोबाने आम्ही राम मंदिरमध्ये पण व्हेरायटी बनवलेली आहे.
हे बघा, राम मंदिरमध्ये सध्या ट्रेंडिंगला आहे, तर राम मंदिरचं त्यांनी स्टिकर बनवून त्याच्यामध्ये ही राखी बनवली आहे. खूप सुंदर आहे राखी.
रेअर राखी आहे.
अरे वा, ही खूप सुंदर आहे पेअर राखी.
बाई भाभी.
भाई भाभी, भाभीला पण. <laughs> अच्छा, भाभीला पण म्हणतात का?
हां हां, बारक्या मुलामध्ये आमच्याकडे कमीत कमी चिक्कार व्हरायटी आहे.
<laughs> हे बघ. अरे बापरे, भरपूर व्हरायटी यांच्याकडे.
दिखा,
लहान मुलांच्या पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत.
स्पिनर बॅट दिखाव. अच्छा, गणपतीला स्पेशल आम्ही ताल घुंगरू सुद्धा बनवलेला आहे.
तर इकडे बघू शकता बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच क्वालिटीच्या राख्या आहेत. खूप सुंदर आहेत राख्या.
गणपतीला ही नवीन आयटम क्रिएट केलेली आहे, ताली घुंगरू.
अच्छा, गणपतीसाठी नवीन. हा, टाळी वाजवायची फक्त आणि ऑटोमॅटिकली घुंगरू वाजवले जातील. अरे वा, मस्त. यांनी नवीन मॅन्युफॅक्चर केले. छान आहे आयटम. कितीला आहे?
कुठली वाली? हे तुम्हाला 50 रुपये जोडी. ही ऑनलाईनला घ्यायला गेलं तर 300-350 रुपये जोडी भेटणार.
हा का? अरे वा, छान आहे. म्हणजे टाळ वाजवायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही टाळ्या पण <laughs> वाजवू शकता.
मंजिरा वाजवायची गरज नाही, ताली वाजवली की आवाज येतात.
आणि हा टाळ्या वाजूनच गणपतीसाठी बघ, मस्त छान आहे एकदम.
हां, हे बघा पाणीवाले दिवे.
शकता हे पण इथे हे छान आहेत राख्या, एकदम मस्त आहेत.
हे बघा पाणीवाले दिवे.
काय रेटमध्ये आहेत राख्या?
कुठले वाले? हे 35 रुपयाच्या आसपास, 35-40 रुपयामध्ये राख्या आहे.
अच्छा,
फॅन्सी सोन्यासारखी राखी दिसते एकदम. हे बघा,
खूप सुंदर आहेत राख्या, मस्त आहेत.
हे लहान मुलांचं. नो
हे लहान मुलांसाठी आहेत.
थप्पड मारला की लाईट येते.
अच्छा, स्पेसवाली राखी कितीला आहे?
हां हां, ती 20-25 रुपयाची राखी आहे सगळं.
ही कितीला आहे? अच्छा, 20 ते 25 रुपयेपर्यंत मिळते.
पेन आहे गिफ्टला,
अच्छा,
पेनमध्ये लाईट आहे, स्टोन आहे आणि राखीसोबत आहे.
सोबत राखी पण आहे. छान आहे. हे कितीला आहे?
कुठली? 40 रुपये. त्यामध्ये बीड्स आहे. स्वतः राखी बनवायची आणि भावाला ब्रासलेट घालायचा आणि ते पेन पण येतं गिफ्टमध्ये.
अच्छा, अच्छा, हे कितीला आहे?
कुठली? 30 रुपयाला.
30 रुपयाला. ही राखी पण आहे आणि <laughs> पेन पण आहे, जे हे काढून राखी तयार या धागेमध्ये स्वतः भावाला राखी बनवायची आणि घालायची, आणि पेन पण आहे त्याच्यामध्ये गिफ्ट द्यायला.
स्वतः भावाला राखी बनवायची, गिफ्ट द्यायची.
छान आहे. राख्यांचे बॉक्स बघू शकता, हे सगळं राख्यांचे बॉक्स आहेत.
जन्माष्टमीची पण आयटम आहे आमच्याकडे.
आणि बघा जन्माष्टमीसाठी कृष्णाचा छान असा झुला आहे, मस्त असे झुले आहेत बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
कृष्णाच्या कृष्ण झुला.
काय झुल्यांचे रेट आहे त्या?
कुठली? हे तुम्हाला 120 रुपये होलसेल रेट आहे फक्त.
अरे बापरे, 120 रुपये. वाव, सुंदरच आहे. 120 रुपये मध्ये बघू शकता, खूप सुंदर सुंदर पाळणे आहेत आणि खूप छान डिझाईन केलेले आहेत.
मध्ये पाहिजे तर हे डेकोरेशनमध्ये झुमर, हँगिंग आहे,
हा बघा झुंबर आहे डेकोरेशनसाठी, हँगिंगसाठी, म्हणजे रेग्युलर आपण घरामध्ये पण लावू शकतो किंवा आपण गणपतीमध्ये दिवाळीसाठी वगैरे हा त्याच्यासाठी पण आपण इथे लावू शकतो.
लावू शकतो कुठला पण. हां,
खूप सुंदर सुंदर केलेले आहेत आयटम इथे.
आणखीन दाखव. आयटम क्रिएट केली लाईटवाले उंदीर, तुम्हाला गणपती पण भेटेल बघायला
हे बघा. अच्छा, गणपतीसाठी हे डेकोरेशनसाठी किंवा असंच ठेवू शकतो आपण. सुंदर आहे एकदम.
लाईटिंगमध्ये.
लाइटिंगमध्ये काय रेट आहे याचा?
कुठला हे 100 रुपयाच्या आसपास पडेल तुम्हाला.
100 रुपयाला. वा, भारी आहे. मस्त. दोन उंदीर आहेत आणि मोदक आहे आणि गणपती बाप्पाचा मुकुट आहे याच्यामध्ये, म्हणजे तोंड आहे दाखवलेलं आहे.
याला याच्यामध्ये दोन कलरमध्ये
दोन, हा याच्या इथून पण व्हाईटमध्ये पण घेऊ शकतो किंवा दोन्ही साईडला ठेवू शकतो, व्हाईटमध्ये किंवा गोल्डनमध्ये. मस्त आहे.
आणखीन दाखवतो का.
राख्या आहे, देवाचं सामान आहे, परत गणपतीचं सामान आहे. जसं जशी जशी सीझन आहे त्याप्रमाणे इकडे
हे लाईटिंगला पण भेटेल, स्पॉटलाईट वगैरे आहे
स्पॉटलाईट. ओके, हां हां हां, स्पॉटलाईट्स आहेत त्याच्यामध्ये.
गणपतीला.
हे कितीला आहेत?
कुठली हे 40 रुपयापासून सुरुवात आहे होलसेल.
40 रुपयापासून स्टार्ट आहे होलसेलला.
पण घालत नाही
मला वाटलं खरोखरचे मोदक दिलेत काय <laughs> खायला.
<laughs>
मला वाटलं खरोखरचे मोदक दिले खायला आणि मेणबत्ती दिली मला खायला. <laughs> गणपती बाप्पासाठी मोदक आहेत मेणबत्तीचे.
गणपतीला. हां, कुठे पण तुम्ही गिफ्टिंगला पण घेऊन जाऊ शकता.
हा, गिफ्टला पण छान आहेत. कितीला आहे
कुठले याच्यामध्ये येईल आता नवीन क्रिएशन केलं आहे, अजून रेट एकदम रिजनेबलच पडणार.
तरी साधारण?
साधारण हे 70-80 रुपये पडणार.
70 रुपयाला फक्त.
7 पीस आहेत.
हा, 70 रुपयाला बघू शकता. 6 पीस आहे. व्हरायटी येणार आहे ॲक्च्युली गणपतीसाठी. वेगवेगळ्या अजून ज्या व्हरायटी थोड्या थोड्या आहेत तर ते दाखवतात मला.
हे नवीन आयटम आहे.
आणि
गायचे जे येतात ना गोबर, ऑर्गेनिक दिवा,
शेणापासून ऑर्गॅनिक आहे.
अच्छा, ऑर्गॅनिक दिवा ह्याच्या शेणीपासून,
गायच्या, हा गायच्या शेणापासून
शेणीपासून तयार केलेले दिवे आहेत ते.
वास्तूसाठी एकदम छान आयटम आहे.
हा, छान आहे एकदम.
दाखवतो हे बघा.
पाण्याने, अरे वा, पाण्याने दिवे भेटतात काय?
हा, तेलाचा वापर करायचा नाही.
साईबाबाचे दिवे ते. <laughs> साईबाबाचे दिवे ते <laughs> पाण्याने पेटतात.
हा,
कसं काय पाण्याने पेटतात पण ते?
हे सेन्सर आहे आणि इलेक्ट्रिक बॅटरी सेल वरती आहे.
ओके.
हा, आणि ह्याची लाईफ कमीत कमी 72 तास आहे.
72 तास, बापरे, भरपूर.
हां, चांगली क्वालिटी आहे.
म्हणजे ते तेलाचे दिवे पण नाही टिकत.
<laughs>
<laughs> हा, या दुकानामध्ये तुम्ही आले तर म्हणजे प्रत्येक सीझनच्या प्रत्येक सणांच्या सगळे आयटम तुम्हाला इथे मिळतील सगळं. आणि तिकडे त्या साईडला पूर्ण रॉ मटेरियल आहे जो आपण सगळं डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. हँगिंगचे भरपूर तोरणं वगैरे आहेत आणि वेगवेगळे क्रिएशन करतात ते. <laughs> बघू शकता काय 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 चालू आहे.
हा नवीन स्पेस बेल्ट आहे, अख्ख्या इंडियामध्ये कोणाकडे पण नाही. बारक्या मुलाला आपण हातावरती पण घालू शकतात.
अच्छा. हां.
आणि नंतर हा याला 2 in 1 आहे, म्हणजे हे काढून
अच्छा.
हां पण बेल्टला पूर्णरित्या ओपन करून हे नंतर फिटिंग करून आहे ना फ्रीज किंवा ग्लासवरती, म्हणजे हां प्लस आपण फिटिंग करून
अच्छा. हां, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी छान आहे.
मस्त आहे. हे बघा, हळदी कुंकवासाठी आहे. हे कितीला आहे?
हे आमच्याकडे 10 रुपयापासून सुरुवात आहे.
10 रुपयाला बघू शकता हळदी कुंकवाचं करंडा आहे, 2 करंडे आहे त्याच्यामध्ये.
हे बाबू आहे ना,
हे कसं झाले?
हा, मोर इथे पिकॉक लागतो.
मोराच्या.
हा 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 पिकॉक आहे ना, हा इथे स्टँडवरती उभा राहतो.
अच्छा, थाल्या आहेत या मोराच्या याच्यामध्ये. अच्छा, हे पिकॉक आहे, म्हणजे बघा हे पिकॉक आहे, म्हणजे ते मोराचं डोकं येते, हे याच्यामध्ये अटॅच करायचं आहे.
हा
पिकॉक थाली आहे ही. कितीला आहे?
पिकॉक ना, पिकॉक. हा
35.
35 रुपयाला पिकॉक थाली आहे.
याप्रमाणे तुम्ही चॉकलेट, ड्रायफ्रूट काय पण करू.
हे बघा, असं चॉकलेट, ड्रायफ्रूट किंवा आपल्या घरात डायनिंग टेबल किंवा नॉर्मल आपल्या टेबलवर पण ठेवू शकता. सुंदर आयटम आहे, फक्त 35 रुपयाला आहे. हे पालीचेच आहेत आपले, म्हणजे रायगडचेच आहेत. <laughs> आपलीच माणसं भेटली. <laughs> मला वाटलं तुम्ही इकडचे आहेत का?
आम्ही जन्मानी मारवाडी, कर्मानी मराठी.
अच्छा, कर्मानी मराठी. <laughs> चांगलंय चांगलंय, मस्त. तुम्ही
आजही माझी पालीमध्ये दुकान आहे.
पालीमध्ये पण दुकान आहे का तुमचा? अच्छा, पालीमध्ये माझा कॉलेज आहे आणि आमच्या इकडचे पालीचेच आहेत, ते रायगडचेच आहेत.
माझं
<laughs> काका इकडचे मस्त.
शिक्षण पण पहिले पाचवी चौथीपर्यंत मराठी शाळेत तिथे पालीला, आणि पाचवी आणि सहावी गबावडे हायस्कूल.
अच्छा, अरे बापरे, <laughs> मस्त.
सहावीला सोडली.
<laughs> आणि मग आता इथे मग कुठे राहता?
इकडे जरा टाउनला जाय प्रॉपर.
इथेच म्हणजे भुलेश्वरलाच.
हा, नियर बाय.
अच्छा, चांगलंय चांगलंय. <laughs> भाऊ पण भेटले आपले. <laughs> मुंबईला येऊन ओळख झाली. <laughs> चल.
तर परवा परत जाणार आहोत पालीला.
हो का?
श्रावणी सोमवार आहे ना,
अच्छा.
गणपती उत्सवाला या तुम्ही, तिकडे आमचा सगळा परिवार आहे, त्यांच्या भंडारा लागतो.
हा. ओके.
हा,
सकाळी 4 वाजल्यापासून चालू होतो आमचा भंडारा, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
हा.
पालखी निघेपर्यंत उपवासाची आयटम लाईव्ह, साबुदाणा वडा, चहा, कॉफी, बिस्किट, बटाट्याची भाजी, फ्रूट, पेपर.
हो का? अरे बापरे, कुठे पालीला?
हा, जेवढं पण माणसं आले 15,000, 20,000, 25,000, जेवढे माणसं येऊ द्या.
बापरे, <laughs> चांगलंय.
हा हा, कंटिन्यू आमचे परिवार आहे, सगळे मिळून करतात.
तुमचा पूर्ण परिवार तेव्हा तिथे हजर मिळतो.
अच्छा. हा का?
हा, कधी पण.
चालेल चालेल, चला नक्की येऊ. इथे तुम्ही बघू शकता, इथे आल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा प्रकारच्या व्हरायटी आणि भरपूर स्वतः मॅन्युफॅक्चर केलेल्या व्हरायटी आहेत. आता सध्या राख्या आहेत, त्याच्यानंतर गणपती बाप्पा येते, गणपती बाप्पाचं सामान आहे, त्याच्यानंतर येणारे हे नवरात्रामध्ये पण भरपूर सामान मिळेल आणि नंतर दिवाळीचं पण सामान आहे, संक्रांतीचं पण, असं ऑल टाईम जेवढे जेवढे सण येतात त्या सगळ्या सणांच्या इथे सगळ्या व्हरायटीच्या सगळ्या वस्तू मिळतात.
दिवाळी.
तर नक्की या दुकानाला एकदा व्हिजिट करा. यांचा नंबर पण देते आणि ॲड्रेस पण तुम्हाला इथे मी डिस्क्रिप्शनला दाखवते. तर चला काका, thank you सगळी माहिती दिल्याबद्दल, दुकान तुमचं दाखवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर इथे श्री अंबिका क्रिएशनमध्ये भरपूर व्हरायटी पाहिल्या मी राख्यांच्या आणि अजून पण गणपती बाप्पाचे पण अजून भरपूर सामान येणार आहेत आणि अजूनही बऱ्याचशा वस्तू इथं आहेत. तर यांचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनला देते, काय ॲड्रेस ते, आणि इथं आले तर तुमचा खूप फायदा होईल. खूप चांगल्या चांगल्या वस्तू इथे पाहायला मिळतील तुम्हाला. तर आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.